जी गाडी पळाली एकदम सुपर फास्ट पळाली, कसं काय?
काही दोन्ही बैल म्हणजे कुठूनही गाडी जरी आली तर ठाम गाडी होती. बाहेरून चिमण्या एक एक साईड सांभाळतो, वादळ एक साईड सांभाळतो, त्यामुळे ती गाडी पळवायला काय अडचण नव्हती. त्यामुळे गाडी काल चांगली गाडीला स्पीड लागली.
आणि एका महिन्यानं काढून
एका महिन्यानं काढून म्हणजे त्याला थोडा मागला काळवायचा थोडा वाईट होता त्याचा, पायाला थोडी दुखापत झाली ती पुण्याच्या मैदानात.
हम्म. हम्म.
मग तिथून आपण बैल डॉक्टरांनी बसून ठेवायला सांगितलेला. एक म्हणलेले की बाबा एक महिनाभर बैल बसवून ठेवा. आपले दिलीप माळे आहेत डॉक्टर पेडकचे, त्यांनी आणि गौरव डॉक्टर आपले.
कसं कसं नियोजन घडून आलं होतं काय? अमित शेठ काय म्हणते काय?
नाही काय असं बोलले की बाबा बैल फ्रेश आहे का, म्हणलं दादा बैलाला फेरे काढायला लागले.
हम्म.
मला म्हणले फेरे टाक त्याला, आणि फेरे टाकल्यानंतर आपल्याला म्हणले पळायचंय मैदानाला.
हम्म.
तर म्हणलं चालतंय दादा बैल घेऊन येतो, बैलाची नाही काय अडचण.
बोलला की माणसं काय म्हणला, काय म्हणतात माघारी तुम्हाला माणसं लय?
म्हणतात की बाबा नो की माणसं म्हणतात की नाही का बैल पळायला लागला की म्हणतात येऊ ताटला, फोन उचलत नाही, बोलत नाही. म्हणजे काय असतं की आपल्या हातात काही गोष्टी नसतात आणि त्याच्यावर जर आपण त्यांना जर मोकळं नुसतं आश्वासन द्यायचं की बाबा हा पळू, ते आपल्याला खोटं जमत नाही बोललेलं. म्हणजे आपण पहिलवान कितले माणसं आहे आणि उगाच आपल्याला एखाद्याला गरीबाला आश्वासन द्यायचं दादा पळूया असं तसं. हे आम्ही शेठ आणि प्रज्वल ह्या दोघांच्या हातात बैलगाडी आपल्या या बैलाचं नियोजन असतं.
सगळं आम्ही शेठ स्वतःहूनच करायचं पडून.
दोघं दोघंही करतात, प्रज्वल आणि आम्ही शेठ, दोघां पायऱ्यांचं दोघांकडे असते ते.
आता ही गाडी परत कधी दिसेल आणि कालच्या स्पीड बद्दल काय सांगाल? दोघं सारख्या वरती पळाले आहे का नाही?
काही भाऊभावांचा साज पळाला.
हम्म.
ड्रायव्हर पर वादळला जे ज्यांनी तयार केला संभाजीनगरमध्ये, सुनील राठोड साहेबांकडे ज्या टायमाला बैल होता वादळ, त्या टायमाला छोटू दुरकरीच गाडी हाणत होती, त्याला लहानाचा मोठा छोटू दुरकरीनेच केला, म्हणजे त्याची ड्रायव्हिंग पहिल्यापासून. त्यामुळं सगळ्यांचा विचार झाला आणि शाकीरभाईंना पण काहीतरी अडचण होती, त्यामुळे शाकीरभाई आले नाहीत. मग आपलं छोटूच्या हातावर बैल आहे, छोटूला बैल दोन उड्या जास्तच पळतो आपला, त्यामुळे ती गाडी पळाली चांगली जुळून.
तुम्हाला नाद कधीपासून पहिल्यांदा लागला, काय काय सांगाल कसं काय त्या क्षेत्राकडे?
नादेव पहिला आजोबांना होता आमच्या, पण आपली ही परिस्थिती नव्हती बैल सांभाळायची, म्हणजे आपले नाही का पहिलवानकी क्षेत्र करत असताना थोडं पायाला इंजुरी आल्यानंतर आपण लिगामेंट माझ्या दोन तुटलेल्या होत्या.
हम्म.
मग आपलं बैलांचं आम्ही बैल बघायचं आहे. रोज मी इंद्र केसरीचं ज्या टायमाला मैदान होतं त्या टायमाला मथुर आणि महबूबला त्या टायमाला मी रक्तदान केलं आम्ही पाच पोरांनी, हा चिठ्ठीसाठी.
तर हा हा त्या चिठ्ठीसाठी.
त्या टायमाला आम्हाला फक्त नाद होता की बैल बघायचं आहे कुठेही मैदान असो. आणि माझा सगळ्यात जास्त आवडता बैल होता तर मथुर आणि महिब्या सदा मास्तरांचा.
हा हम्म.
त्या टायमाला आम्ही बैल बघायला जायचो. मग रक्तदानाला आम्हाला जोड दोस्त आहे गोट्या पैलवान तडसरचा, त्यांनी फोन केला जायचं आपल्याला रक्तदान करायला जाऊ म्हणलं. मग आमचे जोडीदार आहेत राहुल जाधव कडेगावचे, परत अंबिका बेकरी म्हणून सगळ्यात प्रसिद्ध बेकरी आमचा अभिन अभिन अभि जाधव, आम्ही सगळे पाच सहा जण आम्ही रक्तदान करायला गेलतो मथुर आणि महबूबला.
हम्म. हम्म.
आणि परमेश्वरानं त्या रक्ताचं फळ दिलं, त्या बैलाला रक्त दिलं आणि माझ्या दावणीला एक मथुर काढला. जो छोटा मथुर म्हणून म्हणलं तरी त्याला चालेल, एक वादळ आपला आहे, पण सेम सगळे जे गुण आहेत मथुरमध्ये ते सगळे माझ्या वादळमध्ये.
म्हणजे जसं तुम्ही त्याचा फॅन क्लब होता तसं असं झाला का?
लय फॅन होतो, म्हणजे बैलाचा एवढा मी फॅन होतो त्या टायमाला. मी मथुर आणि महिब्या सदा मास्तरांचा त्या टायमाला कुठंही मैदान असून मी त्या टायमाला मी त्या बैलासाठी जात होतो.
कुठं बी असू दे जायचं. हा,
कुठंही मैदान असून दे मी तिथं जायचो.
आता चिमण्याला पण स्पीडचा काय विषयच नाही, चिमण्याचा आहे ना, चिमण्याला दुसरा घोडाच म्हणतात आहे ना बैलगाडी क्षेत्रातला, काय सांगा त्याच्याबद्दल पण?
हो हो हो. चिमण्या हा बैल थोडक्यात लब्बरच आहे तो. सगळ्या बैलांचा चढ उतार असतो.
हम्म.
ज्या टायमाला बैल तो आला तोही बैल आजारी होता मध्यंतरी, पण तो पण आज बैल सगळ्या महाराष्ट्रात टॉपचा आहे. आणि आज त्या बैलामुळे जर माझ्या बैला घरचीच बैल आहेत, पण आज तो बैल त्यांच्याकडे आहे, आज ह्यो बैल माझ्याकडे आहे, शंभू आमचे अधिक पहलवान त्यांच्याकडे आहे. पण त्या बैलामुळे जर आज माझ्या बैलाचं महाराष्ट्रभर जर नाव होत असेल तर तो बैल आपल्यासाठी गुरुच म्हणावा लागेल.
एका धावणीला का कधी आणायचं म्हणजे प्रयत्न मैदानात
येतो चिमण्या इकडे मैदानात आला की बैल इथेच येतो.
असं कंटिन्यू असतात ना पण एकत्र बैल
नाही, एकत्रच असतील मैदानात, पण जर तिन्ही बैल असले ना तर तिन्ही बैल एकत्रच असतील.
हम्म.
असं आमच्यात काही दुजाभाव कधीच होत नाही.
हा हा
म्हणजे आता मध्यंतरी बैल आजारी होता तर मला बजरंगचा फोन यायचा कळंबीतून, नवाबचा फोन यायचा, नवाबायांचा की बाबा बैलाला लागले आहे का बैल बारा. म्हणजे असं एकदम आम्ही तिघांकडे बैल आहेत, पण कधी असं भांडण तंटा ईर्ष्या वगैरे असं काहीच नसतं.
हम्म हम्म. मग सगळं मिळून मिसळून होतं का नियोजन?
शंभर टक्के सगळ्यांना आपण सगळ्यांना सोबत राहून
आता मोठी मोठी मैदान पडलीत पुढे आहे ना, तर कसं कसं नियोजन राहील काय, किंवा आता जे फॉर्च्युनरचं मैदान पडले आता नऊ तारखेला, त्याच्याबद्दल कसं वादळचं चिमण्याचं कसं काय पायऱ्या दिसते?
सगळी बैल पळताना दिसणार.
हा,
मी मागाशी पण बोललो पायऱ्याचं माझ्याकडे काही नसतं नियोजन शंभर टक्के आपल्या बैलाला मोठंच होणार. फक्त आपलं या जायचं आणि गुलाल घेऊन यायचं.
आता किती दिवसाच्या फरकानं काढता काय होईल तरी?
बैल आपण पहिल्यापासून एक आठ आठ दिवसाच्या गॅपवर काढतो, पण बैल आत्ता गॅप न देता पळतोय.
हा,
दोन दोन दिवसाच्या गॅपवर म्हणलं तरी बैल पळतोय, पण आपण तसं काढत नाही. चार पाच चार पाच दिवसाचा गॅप आपण बैलाला देतो.
चिमण्यानं वादळ कुठं कुठं पळाले का आता पहिल्यांदाच पळाले काय?
फर्स्ट मैदान होतं त्यांचं, लई इच्छा होती त्या बैलाबरोबर पळायची आणि ते स्वप्न आम्ही शेटने आणि प्रज्वलनी माझं पूर्ण केलं.
हा, गाडी पण पडली, नंबर एकच केला आहे का नाही?
शंभर टक्के कश
कशी पडली का गाडी, काय तुम्ही काय सांगाल?
चांगली गाडी पळाली.
हा
म्हणजे आता त्या गाडी कशी पळाली सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंच, पण गाडीला जे स्पीड लागलेलं ते पण स्पीड लागलेलं होतं.
हा
जसं शंभूच्या आणि चिमण्याच्या गाडीला स्पीड लागतं आणि वादळच्या आणि शंभूच्या गाडीला जे स्पीड लागतं
बरोबर, त्यांना घरच्या गाड्या पळतात त्यामुळे एकदम भारी काम आहे ना, घरच्याच गाड्या
शंभर टक्के आज घरचे एवढे बैल पळणारे पळायला म्हणजे भेटत नाही बघायला.
भेटत नाही बघायला. हा,
पण आज तुम्ही बघता तर शंभून चिमण्या जिथे जिथं पळाला तिथे त्यांनी एक नंबर केलाय.
आता वादळ पण
आणि वादळभर जेव्हा जेव्हा घरची गाडी पळाल्या तिथं पण एक एक नंबर केलाय.
म्हणजे घरची गाडी लाभतेच एक प्रकार आहे का नाही?
शंभर टक्के आमच्या घरच्या गाड्या पळतातच.
शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीस.
धन्यवाद.
कालचं जे मैदान झालं आहे का नाही, एक नंबर केला तर प्रत्येक जणांची आठवण अशीच वेगवेगळं आहे ना, तुम्ही काय सांगाल?
हो.
आठवण म्हणजे काल गुलाल भेटला, बैल पळाली, सगळं झालं.
हां हां
पण काल एक गोष्ट आम्ही मिस केली आणि त्याला कायमस्वरूपी आम्ही मिस करत राहू.
हां
एक आमचा बंधुराज एक्सपायर झाला मध्ये,
हां
त्याचा गटाला गाडी खाली गेली की, म्हणजे जॉबला होता सातारला, गटाला गाडी खाली गेली की फोन करायचा की आमचा मावस भाऊ होता, गटाला गाडी खाली गेली की फोन करायचा कितव्या गटात गाडी आहे.
हम्म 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 हम्म
म्हणजे अख्खी त्या कंपनीचे कामाला होता तिथं, सगळे कंपनीतले जे त्याचा स्टाफ होता तो स्टाफ सगळा मैदान बघायचा वादळाला.
हम्म हम्म अरे बापरे.
आणि एक त्याचा प्रत्येक टायमाला फोन येत होता की कुठचं मैदान आहे. मी मैदानात गेलो की कोणाचा सकट फोन उचलत नाही, मी त्याचा फोन उचलत होतो.
हम्म हम्म
आज तो आमच्यात राहिला नाही.
म्हणजे कालचा गुलाल त्याला समर्पित.
जे मैदानात होतील, जिथं जिथं वादळ पळेल तिथं तिथं जे गुलाल होईल तो सगळा त्याला समर्पित जाणार माझ्या भावाला.
शुभेच्छा तुम्हाला पण.
धन्यवाद.